मित्रांनो, आपले ET न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नागपुरात अधूनमधून पाऊस कोसळत असला तरी सूर्य मात्र कोपू लागलेला आहे. अशातच आपण कामानिमित्त घराबाहेर पडतो आणि आपल्या घशाला कोरड पडते तेव्हा आपली तृष्णा भागविण्यासाठी आपण फ्रीजचे किंवा थंडगार पाणी पितो आणि नेमका येथेच घात होतो. आपण सरळ सरळ एक प्रकारे आजारालाच निमंत्रण देतो. फ्रीजचे थंडगार पाणी पिण्याने आपण वात, पित्त, कफ या रोगाला मात्र बळी पडतो. थंडगार पाणी प्यायल्याने आपली पचनक्रिया मंदावते, त्यासोबतच शरीरातील दुखणे वाढते असा आयुर्वेदामध्ये उल्लेख आहे. पूर्वीच्या काळी लोक पाणी पिण्यासाठी माठाचा वापर करायचे. पूर्वी घरात मातीच्या भांड्यांचा वापर करायचे, कारण त्यांना मातीचे गुणधर्म माहीत होते. परंतु कालांतराने मातीच्या ऐवजी धातूची भांडी वापरात येऊ लागली. थंड पाण्यासाठी यंत्राचा वापर होऊ लागला आणि यातूनच फ्रीजचा जन्म झाला आहे. हळूहळू याचे विपरीत परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ लागले. आता कुठे आपल्याला माठातील पाण्याचे महत्त्व कळू लागले आहे, हे विशेष. आता माठच गरिबांचा फ्रीज झाला आहे. आता आपण पाहूया माठातील पाणी पिण्याचे फायदे काय आहेत ते. नंबर 1, मातीमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम व मॅग्नेशियम ही खनिजे असतात. माठातील पाण्याद्वारे ती आपल्या शरीरात जाऊन आपले आरोग्य सुधारण्यास मदत होते. नंबर 2, जर का आपण नियमितपणे माठातील पाणी पित राहिल्यास खराब कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते, तसेच रक्तदाबही कमी होण्यास मदत मिळते, ॲसिडिटीचा त्रासही कमी होऊ लागतो. नंबर 3, विशेष म्हणजे कडाक्याच्या उन्हामुळे उष्माघाताचा धोका टळतो. माठातील पाणी प्यायल्याने त्यावर नियंत्रण मिळविता येतो. नंबर 4, फ्रीजच्या पाण्याने घशाला दुखापत होऊ शकते. सर्दी, खोकला, टॉन्सिलसारखे आजार होतात. मात्र माठातील पाणी प्यायल्याने हे आजार आपल्याला टाळता येऊ शकतात. नंबर 5, माठातील पाण्याचे तापमान हे 33 ते 36 डिग्री असते, पण आपल्या शरीराचे तापमान हे 37 डिग्री असते. माठातील पाण्याचे तापमान व शरीरातील तापमान जवळपास सारखे असल्यामुळे माठातील पाणी शरीरातील तापमान कायम राखण्यास मदत करते.
नंबर 6, माठातील पाणी प्यायल्याने पोटातील बरेचसे विकार दूर होतात व पचनक्रियाही सुधारते. मित्रांनो, आपण बघितले आहे की माठातील पाणी पिण्याने काय फायदे होतात. तर मित्रांनो, आपण आजपासूनच माठातील पाणी पिण्यास सुरुवात करावी अशी आपणास नम्र विनंती. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.